क्रांती न्यूज आवाज सर्व सातपूर गावच्या मुख्य रस्त्यावर लाहोटी बिल्डिंग असून त्या बिल्डिंग मध्ये बहुसंख्येने भाडेकरू वास्तव्यास आहेत त्या भाडेकरूंच्या अस्वच्छतेमुळे शेजारील नागरिकांना साथीच्या रोगांना सामोरं जावं लागत आहे शौचालयाचे पाणी रस्त्यावर वाहत असून त्यामुळे परिसरात सर्वांना दुर्गंधी पसरली आहे याबाबत लाहोटी यांना वारंवार सूचित करून देखील त्यांनी कोणतीही उपाययोजना केल्याचं दिसत नाही त्यामुळे त्यांच्या विरोधात सातपूर मनपा कार्यालयात सातपूर येथील रहिवासी बाळासाहेब यांनी तक्रार दाखल केली आहे तक्रारीची दखल घेत आरोग्य अधिकारी गोसावी यांनी परिस्थितीची पाहणी करत करत संबंधित लाहोटी यांना कारवाई नोटीस बजावली आहे धक्कादायक बाब म्हणजे या बिल्डिंग मध्ये असंख्य भाडेकरू वास्तव्यास असून त्याची कोणतीही नोंद सातपूर पोलीस ठाण्यात करण्यात आली नसल्याचं बोललं जात आहे दरम्यान बाळासाहेब बंदावने यांनी बोलताना सांगितले की यांच्या बिल्डिंगच्या अस्वच्छतेमुळे आमच्या घरातील सदस्यांना साथीच्या रोगांची लागण झाली असून त्यामुळे आमच्या परिवारातील सदस्यांचं आरोग्य धोक्यात आलंय संबंधित नाहोटे यांच्यावर कारवाई न झाल्यास महानगरपालिका आयुक्तांकडे तक्रार करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी शरीफ पठाण सातपूर नाशिक काय नाव आहे तुमचं मी बाळासाहेब राजराम बदलवणे राहणार सातपूर काय काय समस्या आहे तुमची आमच्या समोर एक बिल्डिंग आहे लावडीनची की संडासामुळे एवढा वास येतो सडक संडक रस्त्यावर आलेले लोकांना त्रास होतो आमच्या मुलावाला कालपासून गुलाब मांड्या व्हायला लागते आम्ही ॲडमिट केला असता तर डॉक्टर सांगले यांना तो नवीन पण रोग आला ना त्याची लागणं असू शकते म्हणजे तर तुम्ही कुठेतरी चांगल्या गावाखाली घेऊ जा यांना मी दहा पण दिवस म्हणून सांगतोय कसं छेट तुमच्या हाटेची घाण आहे लोक संडास करतात घाण झालेली तर तुम्ही याची साफसफाई करा आता याच्यामध्ये काय गावात एजंट आहेत हे साहेबांना विरोध बोलतात तुम्ही तक्रार घेऊ नका ना अशा तक्रारी गावात भरपूर गावच्या कोणी आम्हाला त्रास झाला आम्ही त्याची नोंद केली त्या ठिकाणी साहेबांनी फक्त नोटीस दिली याची कारवाई नाही झाली आम्ही आयुक्त पर्यंत जाणार सगळ्या न्यूजवाल्या बोलून घेणार परत कसं ठेवणार तुम्हाला करावा आम्हाला घाण ते वाडीकरी काढून घ्याय अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज युट्यूब चॅनलला लाईक करा सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला ला प्रेस करा